नमस्कार तूर उत्पादक शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे. आज तुरीच्या बाजारभावात झपाट्याने सुधारणा होत असून विशेषतः जालना बाजार समितीमध्ये तुरीला सात हजार रुपयांच्या वर भाव मिळाला आहे, जी पहिली बाजार समिती ठरली आहे. कारंजा बाजार समितीमध्ये सातशे दहा क्विंटल आवक झाली असून कमीत कमी भाव सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण भाव सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये तर जास्तीत जास्त भाव सात हजार दोनशे रुपये मिळाला. मुरम बाजार समितीमध्ये एकशे सात क्विंटल आवक झाली. कमीत कमी भाव सहा हजार सातशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण सहा हजार सातशे शहात्तर रुपये आणि जास्तीत जास्त सात हजार अकरा रुपये राहिला. जालना बाजार समितीमध्ये फक्त बत्तीस क्विंटल आवक असूनही कमीत कमी भाव सात हजार तीनशे दोन रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त भाव आठ हजार सातशे शहात्तर रुपये मिळाला. करमाळा बाजार समितीमध्ये तीन क्विंटल आवक झाली असता कमीत कमी, सर्वसाधारण तसेच जास्तीत जास्त भाव आठ हजार आठशे शहात्तर रुपये राहिला. सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे क्विंटल आवक झाली. कमीत कमी भाव सहा हजार रुपये, सर्वसाधारण सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार एकशे साठ रुपये मिळाले. लातूर बाजार समितीमध्ये लाल तुरीला एक हजार चारशे एकोणऐंशी क्विंटल आवक झाली असून कमीत कमी सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये भाव मिळाला. तर जालना बाजार समितीमध्ये लाल तुरीला तीनशे एकाहत्तर क्विंटल आवक झाली असता कमीत कमी पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये भाव राहिला. एकूणच तुरीच्या बाजारात सकारात्मक वातावरण असून शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे.